मला सर्वात जास्त मते ही आगरी समाजाने दिली आणि त्यांच्या जीवावरच मी नगराध्यक्ष झालो, अशी कृतज्ञतापूर्वक कबुली माजी नगराध्यक्ष रामभाऊ पातकर यांनी आगरी महोत्सवामध्ये दिली. मी आमदार झालो नाही याची कारणं वेगळी असतील, अशी कोपरखळी मारत आगरी समाज चांगल्या माणसांनाच निवडून देतो याची खात्री मला आहे, असे ते म्हणाले.
आदरणीय वामनरावांनी सांगितलं, ते खासदार आहेत, ते भावी केंद्रीय मंत्री माजी होते, पण आता भावी मंत्री म्हणायला हरकत नाही त्यांना. मी ह्या पक्षातला सिनियर कार्यकर्ता आहे, त्यामुळे काही समजतं मला, त्यातलं काही विषय मांडला. असे दिलदार, दानशूर, पक्षासाठी अफाट खर्च करणारे आदरणीय कपिल पाटील साहेब, रमेश म्हात्रे, जे तळागाळासाठी काम करण्यामध्ये प्रसिद्ध आहेत आणि मी अनेक वर्षापासून युती म्हणून त्यांना ओळखतो आणि गोरगरिबांसाठी हक्काचा माणूस आमचा तो शरद म्हात्रे, की धावून जाणारा, कोणाची कसलीही पर्वा न करणारा. आणि वामन म्हात्रे, त्याचं एक्कावन्न वय आहे, माझं अडुसष्ट वय आहे. आणि ज्यावेळेस त्यांनी मला सांगितलं, त्याची कारकिर्दी माझ्यापासून सुरू केली आणि माझं त्याच्यावरती प्रचंड प्रेम आहे, त्याला पण माहिती आहे, तो पण माझ्यावरती प्रेम करतो. पण आगरी समाजाने सर्व समाजासाठी हा उत्सव साजरा केला, महोत्सव साजरा केला. पण मग असं कुठे वाटलं नाही की हा दुसऱ्या समाजाचा आहे, तिसऱ्या समाजाचा आहे, पण तळागाळातील लोकांना सुद्धा त्या महोत्सवाचे फायदे काय आहेत, काय आहेत, ही सर्व मंडळी प्रामाणिकपणे काम करते, स्वतःच्या पदरचे पैसे खर्च करून काम करतात. माझ्या कुरगाव सगळ्या बदलापूरकरांच्या वतीने त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. कारण एक प्रकारची मेजवानी आहे. मला कोणीतरी विचारलं स्वप्नात जरी, मी निवडणुकीला उभा राहिलो, मला सगळ्यात जास्त कोणी मदत केली असेल तर ह्या आगरी समाजाने केली आणि म्हणून मी नगराध्यक्ष झालो. आता आमदार झालो नाही त्याची काही कारणं निराळी असतील, ती काही कोणाची नसतात, ती होईल पूर्ण. कशी होईल ती आता वामनराव वगैरे सगळे मिळून मागतील, पण कदाचित डिलिमिटेशन मध्ये आणखीन काही मिळणार असेल, थांबण्याचे फायदे होतात. जरी आमदार व्हा तुम्ही, खासदार होईल मी, आमदार व्हा तुम्ही, खासदार होईल मी. येस. तर माझा म्हणण्याचा उद्देश असं की मी ज्यावेळेस इलेक्शनला उभा होतो तेव्हा माझ्या समाजाची पाचशे पण मतं नव्हती आणि आगरी समाजाची पंधरा हजार मतं होती आणि आगरी समाजाचे कॅन्डिडेट समोर असताना सुद्धा मला ज्या पद्धतीने मतदान केलं ते कधीही मी विसरणार नाही. आगरी समाज हा पक्ष पाळणारा आहे मला माहिती आहे आणि चांगल्या माणसाला निवडून देतो हेही मला खात्री आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. कारण इतर बाकी ठिकाणी जरी चाललंय, आपण बघतो शांतता बदलापूरमध्ये आहे, सगळं काही अलबेल आहे. त्याचं सगळ्यात प्रमुख कारण म्हणजे इथला आगरी समाज हा सगळ्यांना सांभाळून पुढे जाणारा आहे. त्यामुळे मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.